हे बघा कसा आहे तो.
आम्हाला बघूनच कसतरी वाटतंय.
माझ्या अंगातून तर रेपा येतात आहे, पूर्ण जिवंत आहे.
ते नको. नाही नाही नाही, मी नाही.
पत्तूला धरायला सांगतोय तर. हे बघा त्याच्या अंगावरती गेले.
नेला.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मुंबई नगरीतून. मित्रांनो, खूप दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हता आणि आता मी बघा बोटीतून एकदम फिरतोय आम्ही दोघं. माझ्यासोबत पत्तू आहे, कोकणची कला संस्कृती. आणि अचानक भयानक प्लॅन झाला आमचा आणि आम्ही चाललोय आता अलिबागला फिरायला. पण कुठे जायचं, काय जायचं ते तिथे गेल्यावरती समजेल. अजून एक मित्र भेटणार आहे आपल्याला तिकडे गेल्यावरती. आपली ओळख झाली नाही, आता पहिल्यांदाच ओळख होईल. पत्तूला ओळखतो तो आणि सिद्धेशला सुद्धा ओळखतो, पण तिथे गेल्यावरती आपली ओळख होईल. आणि कुठे जायचे तुम्हाला व्हिडिओद्वारे बघा पूर्ण. मस्तपैकी बोटीचा आनंद घेतोय आम्ही.
गॉगल लावलेला आहे राहुलनी माझा. हा चला.
गॉगल लावला आहे पत्तूचा आणि आपल्याला गेटवे पासून मांडव्यापर्यंत जायचं आणि एक तासाचं अंतर आहे.
हा,
आणि बाईकने आम्हाला तीन तास दाखवत होता अलिबाग आणि मांडव्यापर्यंत इथून बोटीने एक तास आणि जाणार आहोत.
एक तास
प्लॅन काय माहीत नाही. आणि मी आजची जे शूटिंग करतोय, व्हिडिओ शूट नवीन मोबाईलमध्ये करतोय, हा रेडमीचा चौदा प्रो मॅक्स. <laughs> आणि हा मोबाईल आहे ना, हे बघा वन प्लसच्या काड्या वाढत निघाल्या,
पैसा वसूल झाला पाहिजे ना. कोणी मोबाईल गिफ्ट करत असेल तर बिंदास करू शकता.
उरलाय माग. <laughs> पाच रुपये scanner, online scanner
भावाचा number online scanner आहे. कमीत कमी टार्गेट आपला पाच हजार तरी पाठवा, जास्त पाठवू नका, पाच हजार पाठवा.
ऑनलाईन चालू आहे. मस्त माझ्या चांगलं वाटतंय. दोनशेची तिकीट काढली होती आम्ही आणि इकडे वरती यायचं असेल तर अडीचशे रुपये, पन्नास पन्नास रुपये देऊन आम्ही वरती आलो. अडीचशे रुपयाची तिकीट.
तरी इकडे ए सी पण आहे समोर.
हा, एसी पण आहे.
ए सीत काय आपल्याला जायचं नाही, सकाळपासून आम्ही ए सीमधून प्रवास करतो.
आणि कारण एसीतली लोक आहे ना बाहेर येतात आहे हा व्ह्यू बघण्यासाठी आणि व्ह्यू एकदम बाहेर आहे बोटीतून, जरा बरं वाटतंय.
आम्ही तीस रुपयाचा तीस तीस रुपये थंडा पिऊ,
थोडी रिस्क पण वाटते पण जातोय आम्ही.
थंडा पिऊ तीस तीस रुपयाचा. <laughs>
चला बघूया पुढचा प्रवास कसा होतो तो आपल्याला मांडवीवरती उतरल्यावरती समजेल.
आणि पाचचा बॅकग्राऊंड बघा तुम्ही, एकदम कडक आहे बॅकग्राऊंड, पण थोडा ब्लर आहे पण चालेल.
इकडे
ए सीत जाण्यापेक्षा इकडे बाहेर ब बसलेलं आम्हाला परवडलंय. तीस तीस रुपयाचा थंडा जरी पिऊ आम्ही तिकडे गेल्यावर.
ते बघ कशी नेतात आहेत ते हातातून. आता बिस्किट <laughs> मिलान.
दाखवा नको, काय नाही भेटणार आम्हाला.
<laughs> एका तासानंतर आम्ही मांडवा जेटीला उतरलोय. बघा सगळेजण उतरत आहेत आणि इथून अलिबागला जायला आपल्याला बस भेटणार आहे. यांच्याकडूनच असते बस. पतू आहे.
चला बसने.
आणि ही लाईन परत मुंबईला जाण्यासाठी आहे इकडून.
मित्रांनो आता आम्ही उतरलोय
असं मग मांडवा बंदर, महाराष्ट्र सागरी मंडळ.
राहुल भाई सगळे ब्लॉग सगळे नवीन मोबाईलमध्ये पैसा वसूल करतोय भाई.
एक राऊंड घेऊ का यांच्याकडून? घेतला असतं पण जाऊ दे.
तर जाऊया आता बस घेणार वगैरे. पुन्हा आपल्याला परत पोचायला अलिबागला अर्धा तास.
हां, अर्धा तास लागेल इथून.
जाऊया पण बसमध्ये बसूया.
आम्ही बरोबर आता अडीच वाजता पोचलो आणि पुढे अजून अलिबागला गेलो नाही.
बालपाट अलिबाग अलिबाग मध्येच आहे, दोन किलोमीटर आहे.
अलिबागच्या अगोदर आम्ही भाल फाट्यावरती उतरलो. तिथं आपल्याला एक मित्र भेटणार आहे, भालेश्वर प्रसन्न आहे बघा. इथे एक मंदिर पण आहे. आणि त्या मित्राच्या घरी जाणार आहोत आपण. त्याचं नाव नाव काय त्याचं?
बालू बोलतात, बालू बोलतात, आम्हाला बालूच माहिती आहे.
त्याला बालू बोलतात, पण आपण त्याच्याकडून त्याचं ना त्याच्याकडून त्याचं नाव ऐकून घेऊ.
बालूला भेटूया. कोण बालू आहे तो बघूया आपण आधी. भाल फाटा इकडे मंदिर आहे आणि कुठं जायचं आम्हाला माहीत नाही.
आणि एकदम एकविरेचं देवस्थान आहे मस्त. मागच्या वर्षी आम्ही पालखीला आलेलो, एकदम मस्त वाटलेलं पालखीला.
यांच्याकडं
यावर्षी परत येणार, पण आत्ता अचानक भयानक प्लॅनमुळे आता दर्शन पण घेऊया, काकांना भेटूया आपण. आता तो येऊन दे फक्त.
आधी त्याच्या घरी जायचं ना आपल्याला,
हा त्यांच्याच घरी जायचंय.
इथं बालूच्या घरी जायचं आपल्याला.
पुढचा प्लॅन त्यालाच विचारूया बाबा कसं काय आहे, कुठं जायचं वगैरे.
बालूच्या घरी जायचं आहे आधी, त्याच्यानंतर बघू कुठे काय फिरायचं झालं तर आपण मग ठरवूया.
कोकणी बाळू नाही, कोकणी बाळू नाही.
कोकणीवरून आहे हा आपला अलिबागवाला बालू आहे. मांडवावरून आम्ही अलिबागच्या मध्ये भालला आलो आहे आणि आपल्याला हा मित्र भेटलेला आहे, ज्याचं नाव आहे बालू. सगळेजण बालू बोलतात पण त्याचं खरं नाव काय रे?
प्रज्ञेश.
प्रज्ञेश. इकडे
आणि सिद्धेशने आम्हाला दुसरं नाव सांगितलंय.
इथे बघ जरा, हा बघा, हा बालू आहे, लाजतोय आपल्याला पण काय नाही, सोय होत.
लाजतोय.
आणि जेवायला सोय त्यानेच केली होती घरी त्याच्या बोलून आम्हाला. काय वाटायची भाजी आहे आणि इकडं कोलिम आहे मस्तपैकी, भात आणि चपाती मस्त.
गावची फिलिंग मल्यातली.
अजून फिरायचं आहे, तो काय सांगेल तिकडे आता काय बनणार त्याच्या इथं आल्या म्हटलं तो काहीतरी फिरवेल आम्हाला. फिरवशील ना रे? चला <laughs> डायरेक्ट चला, ॲम्ब्युलन्सने फिरवणार आहे आम्हाला.
ॲम्ब्युलन्सने ॲम्ब्युलन्सने
<laughs> तर या जेवायला, जेवण बोलूया आपण त्याच्याबद्दल आणि फिरू आणि व्हिडिओ बघा पूर्ण. रेट या बालू आहे ना, सर्पमित्र पण आहे आणि त्याने बघा साप पकडले.
घेऊया आता. साप पण पकड.
कुठलं नाव काय याचं? हा बकरी, कुकरी, कुकरी.
उकरी कुकरी हे सुटल.
आम्हाला भीती वाटते पण तो बिंदास पकडतोय. जिवंत आहे बघा. आणि हा आहे ना सोडायला आलेला आता आम्ही बरणीमध्ये ठेवला होता बांधून, बांधून होता ठेवला होता असा भरून. हा बघा,
अरे ते नाही हो, काय करते तरी.
<laughs> त्याला सांगतो धरी आहे. हे बघा जिवंत आहे. पळ रे बाबा, सोडायला आला आता चला. हे बघा कसा आहे तो,
आम्हाला बघूनच कस तरी वाटतंय.
माझ्या अंगातून तर रेपा येतात आहे, पूर्ण जिवंत आहे.
नको नाही नाही
अरे काय नाही.
पत्तूला धरायला सांगतोय तो.
नाही मी नाही तसला काय विषय.
हे बघा त्याच्या अंगावरती गेले. हे सोड आता,
हे बस झालं सोड.
थोडासे बोलतो.
हाय दम नाही
बालू सोडायला गेला आता. आम्ही लांबच थांबतो,
नाही तर पाक.
मला तर भीती वाटते.
सोडली त्याला ते बघा त्याने. याला पकडायला सांगितलं होता.
आपण नाही बाबा, ते बघूनच कसं तरी वाटत, पकडलं पण त्याला.
हा सोडला ना त्याने. दुपारचे चार वाजलेत आणि बालू आपल्याला आहे ना अलिबाग बीचवरती घेऊन आला. बघा केवढा मोठा स्टॅच्यू आहे अलिबाग बीच. गर्दी पण आहे थोडीफार, संध्याकाळी भरपूर गर्दी असेल. या बोटी बोटी लागल्या दिसतात. चला खाली जाऊया. आणि तिकडे कुलाबा किल्ला आहे ना, कुलाबा किल्ला आहे समोर.
पहिल्यांदा आलोय. हा कुलाबा, अलिबागचा कुलाबा.
हे बघा समोर आहे तिकडे. पण आता भरती आहे त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही.
गेलो.
पण बालू बोलतो संध्याकाळी आपण अर्धवट जाऊ, तेव्हा पाणी कमी होईल तेव्हा.
मी येणार नाही.
हा
कधीच नको.
का बोट पण जाते असं काय नाही. सावकाश सावकाश इकडे कधी आलात तर एकदम भारी आहे. बघा इकडं अलिबाग बीच लिहिलेलं आहे मोठ्या ह्याच्यामध्ये. दगड आताच टाकलं नाही वाटतं. हा हो आता आहे ना, मग तेच सांगतो मला, सांगतोय काय आताच टाकलेलं आहे. घोडे आणि उंट यांच्याच गाड्या.
डबल सँडल आहे.
हां फोटो काढायसाठी आहे फक्त ते, फोटोसाठी आहे फक्त ते, आपल्या थोडी काढायसाठी.
नाही चालवालाय ते चालवालाय चालवालाय नाही मोडणार.
हां नाही हां तुझ्या वजनान मोडेल ते.
टायर बघ एवढे.
बोटी लागल्या तुला लाईनमध्ये.
हे बघ
कुठे इथून चालून जातात रे?
पाणी पूर्ण गेलं ना खाली, कुठून पण जा चालत.
हां
मागच्या वेळेस तिथपर्यंत पाणी होता.
तिथपर्यंत पाणी आटतं पूर्ण किल्ल्यापर्यंत.
पाणी पूर्ण खाली जातं त्या किल्ल्याच्या पलीकडे जातात.
रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही परत अलिबाग बीचवरती आलो आहे. पत्तू भाय त्या साईडला किल्ला आहे पण दिसणार ना, आता रात्र झालं आहे.
कुलाबा किल्ला दाखव.
बालू आहे आणि या दोघांचे नाव. दादा तुझं नाव काय आहे? हर्षद. आणि याचं? होय पिट्टू का? पिट्टू पिंटू नाव काय?
पिंटू पिंटू.
पिंटू भाऊ. हर्षद आणि पिंटी भाऊ. आणि इकडं बालू. बालूचे नाव वेगळीच आहे, यज्ञेश आहे. काय काय बोलतात त्याला, बाबू पण बोलतात, बाबा पण बोलतात.
सिद्धेशला मी उद्या
काय नाव परत काय पण सेव्ह करून ठेवलं नाही त्यानं नाव.
नाव नाव हा करून ठेवला नाव.
समोर किल्ला आहे, त्या साईडला दिसणार ना. आता आम्ही जाऊ पण शकतो, पाणी कमी आहे, पण जात नाही आम्ही.
जाऊ पण शकतो, जाऊन दाखव, जाऊन दाखव.
नाही जाऊ शकत. हा मी नाही जाऊ शकत एकटा.
नाही तू जात नाही, मला बघायचं नाही, मला बघायचं.
हा एकटा नाही जाऊ शकत नाही, ते सोबत ते सोबत असते जाऊ शकत.
दादा एकदा जा, हा मग जा जा, ये फिर जा तिथपर्यंत, मला बघायचं.
हा कालो काय रे पुढं.
मी असं तुमच्या पाठीमागे बघ.
तर बघा कोणतरी फिरता बीचवरती. मस्त शांत असं वातावरण आहे आता पण. जसं दुपारी दुपारी ऊन भरपूर असतं, पण आता चांगलं आहे. मोठा चिमणो इथं आहे बघा, किंगफिशर.
पंकज दावल कोण रे?
हा बैलगाडीचा छकडा आहे बघा
असेल तरी चाळीस पस्तीस
इकडून. आणि ह्या साईडला पण बीचवरती शर्यती होतात, बैल पण आहेत तिकडे, ते तुम्हाला दाखवणार नाही मी व्हिडिओमध्ये, तिकडे गोट्यामध्ये. पण छकडा बघा, हा नवीन आहे इकडे, मस्त एक नंबर. आणि रात्रीचे वाजलेत आता बरोबर पावणे अकरा, अजून जेवायचं आहे आम्हाला.
पस्तीस चाळीस पर्यंत जात पस्तीस चाळीस पर्यंत.
याची किंमत बनवून घेतात नाही.
हम्म.
शुभ सकाळ मंडळी. मित्रांनो, कालचा दिवस कसा गेला? अचानक भयानक प्लॅन झाला, आम्ही अलिबागला आलो. त्याच्यानंतर आपले मित्रमंडळी भेटले, बालू वगैरे सगळेजण. दिवसभर फिरलो, रात्री पण फिरलो, मजा मस्ती केली थोडी. आणि म्हटलं आज दुसरा दिवस जायचं तर आहे, पण जाऊसं वाटत नाही, तर बरं वाटतं. आणि इकडचं वातावरण पण वेगळं आहे मित्रांनो, फिरण्यासारखं पण भरपूर जागा आहेत. आता बघू आज थोडं फिरू आणि त्याच्यानंतर दुपारनंतर मग घरी जाऊ आम्ही. तर हा व्हिडिओ म्हटलं थांबूया सकाळ सकाळी. इकडे बघा सकाळचं मस्त एक वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट, पूर्ण आपल्या गावासारखंच आहे सगळं. इकडे हे चिंचेचं झाड आहे, चिंचेचं झाड. आणि ह्या चिंचांवरती एवढे चिंचा आहेत ना, कोणी काढलं नाही. आपल्या गावी असं तर ठेवायला नसतं कोणी. तर सकाळी सकाळी हा व्हिडिओ संपवतोय. पतू भाऊ अजून झोपलेत बघा, मस्त किरम पडलंय. बालू येईल त्याच्यानंतर मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू आपण, म्हणजे कुठे जायचं आहे की घरी जायचं आहे फक्त. तर बघू आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, म्हणजे कालचा. जरा रात्री थंडी भरपूरच होती इकडे. चला व्हिडिओ थांबूया, टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि इकडची मित्रमंडळी खूप मस्त आहे, पहिल्यांदाच भेटलो असं वाटलं ना की आम्ही पहिल्यांदाच भेटलो आहे असं असं वाटतंय, अगोदरपासून आम्ही ओळखतोय, असंच असतं मित्रमंडळीमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मंडळी. आता व्हिडिओ थांबवतोय, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे राहा मंडळी कोकणकर आरजी के साथ, थेट अलिबागमधून. चला टाटा बाय बाय.